तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहे? बरे आहे का? आज मस्त असा घरात वास सुटलेला आहे. कोथिंबीर आणलेली आहे, सुहाना मसाला पुढे आणलेली आहे आणि इकडं बघा काय आणले. आहा, एकच नंबर बघा.
एकदम असं मन असं उचलून आलं असेल का नाही तुझं?
उथू काय?
हा.
उसळून आला, उसळून.
तेच की मग हा.
हा.
सगळं बघून मी कामाला गेली तर बापानं कारभार केला मागं लगे.
असं सकाळ आहा, पप्पांना शिजवून ठेवून गेलत.
सकाळी शिजवून ठेवून गेले ते कामावर, माहिती का?
तुला वाटतं का तुला मम्मी स्वयंपाक येतो? पप्पाला बी येतो की स्वयंपाक.
येतो.
तुला माहित नाही.
मटण आणले, मटण कसं आहे, हड्डी बिड्डी ह्याच्यात.
हड्डी आहे, सगळं आहे ह्याच्यात मस्त असा बघा, कलेजा बिलेजा आहे ह्याच्यात. या मग खायला मस्तपैकी ताव मारायला, हाय का नाही? असा बघा. मस्त असा.
तिथं मसाला बारीक केलाय चांगला.
आहा, एक नंबर मग.
इकडं कोथमीर आणली आहे हिरवीगार नुसती.
हिरवीगार आणली.
खायच म्हणल्यावर काय कुठं नाही येणार. बुधवारी आणली नव्हती पण आज पळत जाऊन कोथमीर घेऊन आल्या ते या.
हा, पाठीशीर घेऊन यायचं असते तसल्या गोष्टी.
हा, तर इथं बघा कढई तापवाय ठेवली आहे.
तर इधर के कडे काळी झाली आहे.
हो, धूर निघायला लागला त्यातून.
पाय टाका बापा पटशीर, मी लांब थांबते पहिले इथनं. बाई, किती कढई तापली मम्मा, किती कढई तापली आ.
तापू दे मग.
तेल उडून जाईल ना.
कसं कसं उडून जातं तेव्हा तेल.
मंगन पोळलं इथं मला. तेल काळं झालं.
तेल कसं काळ होतं तेव्हा.
मला दिसलं इथं.
झणझणीत गावाकडच्या पद्धतीनं बघा बोकडाचा रसा.
बोकडाचा रस, बोकडाच आहे काय?
मग बोकडाच आणले पण आज.
असू दे, कशाचा का असं हाय ना.
हा, महिन्याची कसर का महिन्याचं हे काढलं भरून.
महिन्याची कसरी एकदा भरून काय
कसं पाळलंय महिनाभर ती माझ्या मला माहिती आहे.
काय सांगू नका, मी तर लय डेंजर पाळलं होतं. दररोज आठवण काढून सोमवार धरायचा. लय अवघड बाबा.
पण पाळला पाळला एक महिना काढला बरं का, खाल्लं बिल्लं नाही अजिबात सुद्धा.
असू दे, आता पुढच्या वर्षी अजिबात धरायचा नाही, मी तर सोडून द्यायचा आता. लय डेंजर असते बाबा श्रावण पाळणं म्हणजे. तुम्ही कसं पाळता काय की बाबा,
का पाळायला काय नको वाटतंय काय?
लय डेंजर असते पाळणं म्हणजे. असू दे, काय का असं ना, तुम्ही पाळलाय, मी पण पाळलाय पहिल्यांदा तरी. तसं बरं वाटतं बरं का शाबू खायला, हाय का नाही?
हा, शाबू खायलाच बरं वाटतोय तेवढा.
सोमवारचा शाबू खायला भेटतो लय काय. <laughs> शाबू खायला परत दुसरं असतंयच की आणखीन खायला.
तेच की.
उपाशी राहावं लागतंय ओ दिवसभर उपवास धरल्यावर, काय सांगू नका बघा. लय अवघड असतंय उपवास धरणं म्हणजे बी.
हम्म. चला आता ह्याच्यात टाकूया मसाल्याची पुडी आपण. सुहाना मसाला पुडी.
हा,
घर घर में स्वाद मटणा जाती पण.
हा, आज सगळ्यांच्या घरात आहे विषय आहे का?
झाला आज आता लगेच हरताळकीचा उपास आला.
बा. हा.
गणपती येते ते लगेच.
बाई, गणपती असतील का?
तवर अजून परत 10 दिवस खायचं नाही.
एवढा एक महिना पाळा, 10 दिवस थांबायली ना वय मग.
मला नाही वाटत तुम्ही सांगताल म्हणून.
हा.
गणपती बाप्पा यायचे ते गणपती बाप्पा.
असू दे, त्याला काय नसते, 10 दिवस एक महिना.
परत गणपती गौरी आली हा?
हा, तिथनं परत काय नाही येत.
काय?
खावा परत किती बी.
परत खावा.
परत नवरत्न येतंय.
होय.
आणखीन काय काय, दसरा आला.
दसरा आला परत.
दसरा पुढ दिवाळी.
आधी दसरा असतो.
अय.
परत महाळ असत्यात गणपती झाल्यावर 15 दिवस.
बाई.
मग तिथनं घट बसायचं.
असं म्हणते काय?
घट बसलं की मग तिथनं
घट म्हणते तिथनं पुढं.
दिवाळी नंतर.
दिवाळी आ गई है.
दिवाळी आ गई, पण दिवाळी अजून लांब आहे.
कशाच? दिवाळी आली खरं, पण आम्हाला सुट्टी दी नाही ती बघ की.
का?
म्हणजे ती या दिवाळी आली.
ठेवली आहे?
दिवाळी आली, तुम्हाला आता कशाला सुट्ट्या पाहिजे त्या? आता भेटले की सुट्ट्या.
का?
काच दिली फेकून.
बघ बरं कुठं ठेवली आहे, उठ बरं.
तर बघा इकडं असा मस्त असा मसाला भाजून झालेला आहे, आहे का नाही?
हम्म. मसाला भाजलाय चांगला.
झालाय बघा. हा.
मस्त असा मसाला भाजलाय.
इथं असा मसाला भाजून झालेला आहे. आणखी काय काय करायचं राहिलं आणखी?
आता ह्याच्यात तिखट टाकायचंय. ज्वारीच्या भाकरी केलते इकडं.
केले त्या ना?
ठीक आहे.
दाखवा मग.
ज्वारीच्या भाकरी केलते. आता कांदा लिंबू घ्या चिरायला.
घेते की.
येते ते पोरगा अजून आलं नाही कामावरनं.
येईल की.
हं?
तीच म्हणत होता, पैसे पाठव, बिर्याणी खाऊन येतो मी.
चहा नाही मोठा म्हणाव.
बघ की, मी म्हटलं माझ्या नावाखाली बिर्याणी खाऊन या जा. असं कुठं कुठं खायला लागते बिर्याणी. हा, मला पण जायचं.
मस्त असं बघा मसाला भाजलाय आता छान छान.
छान झालेला आहे.
तर चला आता आपण बाजूला घेऊया करून.
हा.
काढून घेऊया बाजूला आणि मटणाचं पातेलं वर ठेवूया.
ओके, इसको रखेंगे. हाताने उचल की.
पोळतंय पातेलं.
आहे ना.
मटण खायचं ना, पोळलं मग काय बिघडतंय बे तवा?
म्हणून का मामा पोळ किती.
किती पोळलं?
कसलं डेंजर पोळलं, मी पळीच गरम गरम हातात वरती.
होत ते काय होत नाही त्याला.
हा, लय दुखतंय. तर ह्याच्यात असं बघा मस्त असा ह्याला कट आलेला आहे. असला डेंजर बेंजर कट आलेला आहे इकडं.
डेंजर आहे.
डेंजर आहे असं लईच तरी तरी दिसायला त्याच्यावर ग. त्यामुळे म्हटलं लय डेंजर तरी आलेलं दिसतं याच्यावर.
आली तरी का?
आले बघ तर.
आहा.
कसं आहे हाय का आमच्या इकडलं गावाकडला बोकडाचा रसा.
बोकडाचा रसा. हा, या की मग खायला. तोंडाला कुणा कोणाच्या पाणी सुटलंय मग हा.
तनुजाला सुटलंय आमच्या.
काय सांगू नको.
खाते का पोळी भरून?
खाते अगदी. खरंच तुला बिर्याणी कर म्हणली होती.
तर चला, आमचं कशी वाटती रेसिपी मटणाची?
हा, चांगली वाटणार आहे सगळ्यांना.
कंटिन्यू बघत राहावा, कंटिन्यू.
हा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कशी वाटली आमची बकड्या, ए सॉरी, बकड्याची माहिती आहे मटणाची रेसिपी. तर कंटिन्यू बघत राहा. बघा, ह्याच्यावर कटबीट आलेला आहे इकडं असा.
रगील झरत झालाय बघा रसा.
हाय ना? ओके मग. एकदाशीच आपला मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. इकडं बघा, सगळ्यांना ताटात वाढून घेतलेलं आहे. मी पहिलं चुरून घेतलं, म्हणलं आता कधी बळा चुरत बसावं, म्हणलं पहिल्यांदा चुरून घ्यावं इथं.
पोरग या लागलंय अजून.
हा, ही बघा, मस्त असं घ्यायचा पीस त्यात आणि वाढायचं लिंबू मस्तपैकी.
तुला देऊ का मोठा पीस?
चिर दी काय बी हड्डीवर.
तो बापाकडे दाखव की बापा.
होक होक होक, पप्पानं चालू केलं बघ माझ्या अगोदर.
असं. उराडी पीस.
उराडी. हा, बरं असू द्या, कसला का.
कुळकुळीतला असा उराडी पीस असा एक नंबर असतो.
तर
हा, नाद नाही करायचा.
आपल्याला सगळं माहिती आहे त्या बोकडाचं काय काय कुठलं पार्ट कसं खायचं, क्वालिटी माल.
हा, कसं होतंय हा.
लिंबू, कांदा आणि पीस.
इकडं तापली की मम्मी मुलकाची.
मी कशाला तापू? मला काय करायचंय का? तुमची वाटणी तुम्ही खायची काय?
आपल्याला नातकोळा असतो.
उद्या पण सांगितलं या.
खायचं म्हणलं.
उद्या पण सांगितलंय.
आता मावा तोंड खाऊ नको बघ तुला सांगते. बिनकामाचं.
खा की मुकाटी आता.
हो का, इकडं मधी ठेवलेला आहे मिठाचा रस्सा आहे.
मिठाचा रस्सा काढलाय डबा भरून.
हो का, इकडं ताट, इकडं सगळे ताट असे.
मग सासऱ्यांनी माझं जेवण करून मोकळं झालं या. आधी विचारलं सुद्धा नाही माणसाला.
डवरा जेवण.
ढवरा जेवण हित आहे इथं सगळ्यात.
हा. विचारलं सुद्धा नाही.
स्पेशल हॉटेल बिटेल तुम्ही म्हणता ना, तसं तसंच आपल्या घरी जेवण असतं एक नंबर. मी आज बनवलं
हा.
एक नंबर एक हा बघितलं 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 बघितलं.
नाही. बनवलेलं मी वेगळं एक नंबर बनवतो पुढच्या वेळेस.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
आपलं लय बनवलं जबरदस्त असतं.
तुला इतकं चांगलं येत नाही तेवढं बाबा चांगलं बनवत येतं, कळलं का? सगळं आजीला माहितीये, आजीने पहिल्यापासून
बघा तरी
बाकीचं नाही, चिकन
बघितलं.
या चल,
मटन एक नंबर असतं माझ्या हातचं.
हा, बाकीचं स्वयंपाक येत नाही आम्हाला.
चला या. आम्ही केलाय मटणाचा बेत आज.
बेत आणि कर.
हा.
हा, कर हा. एकदाच.
एक नंबर गावाकडचा काळ्या मसाल्यातला रसा.
बरकोळा झालाय कर असतील. सोलापुरी रसा. एक नंबर नादखोळा.
सोलापुरी हो का.
तर चला आता जेवण घेतो आम्ही.
एकच नंबर झालेला आहे बघा.
आमची गावाकडची मटणाची रेसिपी कशी वाटती नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगायचं.
आम्हाला नक्की कमेंट करून सांगायचं.
कुणा कुणाला ही पातेलं ताट बघून कुणा कुणा तोंडाला पाणी सुटलं या नवरा जर.
आमच्याकडे मसाला नसतो, मसाला विषय नसतो, साधं.
नाही नाही, लय मसाला नव्हता केला मी, आपलं साधं केलं होतं.
हा, साधं पण हॉटेल सारखं, नाद नाही कराय.
हॉटेल ना.
हॉटेल सारखं नाही म्हणायचं याला, गावाकडचं म्हणायचं,
हम्म, हम्म,
हा, गावाकडचं
गावाकडं गावरान पद्धतीचं.
हम्म,
कसं का ना, जाऊ द्या. चल.
बघते मी एक घास खाऊन थांब.
हा, खाती काय? हा, मग खाऊन टाका पाटशिरी. झाले का चांगलं?
हा रसा लय चांगला झालाय.
पप्पा घेऊन टाका.
हम्म. नाद असतोय आपला.
हा
चला जेवा मग तर नाही जेव.
हा, चला, tata, bye bye.
Tata bye bye.